इथे बघा, तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे.
लाइटिंगची तयारी.
लाइटिंग वगैरे करतायत क्रिशांकचे पप्पा आणि क्रिशांकचे आजोबा, आणि क्रिशांक इकडे खेळत आहे.
लाइटिंग. नमस्कार मित्रांनो, Rakesh Ghadigaonkar या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं सहज स्वागत करत आहे. तर आम्ही आता चाललो आहे कणकवलीला मार्केटला आणि तिकडे रुच्या रुच्या तुळशीच्या लग्नाची खरेदी पण थोडीशी करायची, ती पण कणकवली मार्केटमधून करायची आहे.
तुळशीच्या लग्नाची खरेदी करायला.
तर बोललो चला एक बोललो ब्लॉग बनवूया, कणकवलीच्या मार्केट पण तुम्हाला दाखवू आणि तुळशीच्या लग्नाची खरेदी काय काय केली ते पण दाखवू. चला मग आता आपली ऑटो रिक्षा अजून आली नाही आहे, येते तर आम्ही बोललो थोडं पुढे पुढे चालत चालत जाऊ. हा काय क्रिशांक चालतो इकडून मागे. गावाला किती शांतता असते, एकदम शांत वातावरण असतं. मुंबईमध्ये खूप दगदग दगदग लाईफ असते. तुम्हाला इथे ना आम्ही जात ह्या जाता आता ह्या रस्त्यामध्ये इथे एक आमचाच गांगेश्वराचं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवतो. आता रिक्षा येते तोपर्यंत तुम्हाला मी दाखवतो गांगेश्वराचं मंदिर. एकच दिवस सुट्टी असल्यामुळे सर्व काही फिरता येत नाही. बघू कसं काय जमतंय, कसं काय ते करूया. चला मग आता आपण गांगेश्वर मंदिर आहे हे बघूया आपण, इथे तुम्हाला दाखवतो. हे तर आमच्या गावचं आहे, आमचंच आहे ते गांगेश्वर मंदिर.
आमच्या गावचं आहे.
तर या बघूया आपण, तुम्हाला दाखवतो. हे अशी शांतता असते एकदम पूर्ण गावाला, ग्रीन सिनेरी असते आणि मधून रस्ता असतो शांत, कोणच नाही असते.
मस्त असं ग्रीन असं. हे देवाच्या नावाने ठेवलेले झाड आहेत, आता देवराई म्हणतात,
ही सगळी देवराई आहे, देवाच्या नावाने ठेवलेली जागा आहे सर्व.
जेणेकरून आपला निसर्ग पण जपता येतो या नावाने. कोणी झाडाची तोड वगैरे करत नाही याच्यामुळे, है ना क्रिशांक? झाडं तोडायची नसतात है ना,
इथली झाड तोडायची नसतात.
देवाच्या नावाने म्हणून हा निसर्ग आपण ठेवतो.
हे बघा, गांगेश्वर मंदिर आहे. हे गांगेश्वर मंदिर आहे आणि एक पावणादेवी मंदिर आहे. ते पावणादेवी मंदिराकडे इथून त्या साईडला आहे, दुसरीकडे, तिकडे गेलो नाही.
पावनादेवी मंदिर
हे गांगेश्वर मंदिर आहे.
हा, इथे इथे मी पकडते, पप्पा ब्लॉग बनवते.
असं बघ. गाड्या मारायचं.
ते येतील तर इथे इथेच हात दाखवा.
हे बघा,
तोपर्यंत दाखवू नये आतमध्ये.
पूर्ण शांतता आणि असं मंदिर आहे गांगेश्वर देवालय.
कुठून येतील ते? हा.
हे आमचं गांगेश्वर मंदिर आहे.
टी शर्टला आपला फोटो काढाय, फोटो काढ आपला.
आता इथून आपल्या पुढे नमसवाडी चालू होईल. देऊळवाडी संपले, मंदिराच्या त्या साईडला देऊळवाडी आहे आणि या साईडला तर नमसवाडी आहे, ही दुसरी आहे वाडी Ghadigaonkar लोकांची.
आम्ही हॅट घातलं.
मस्त रान आहे, शांतता एकदम.
चल ए. काय पण बाबू रस्त्यात काय उचलायचं नाही कुठे. हात पकड चल.
लगेच टाकलं होतं. ते बघ तिकडे पाणी जाते.
रिक्षावाले काका कुठे राहिले काय माहिती, अजून आले नाही आहेत.
आम्ही अर्धवट आलो चालत चालत. काहीतरी तिथे घेऊ का कणकवली.
हम्म.
बरं आहे बाबा, बाय.
चुरमुरे घेऊ पोह्यांना. मग जाऊन येते घेऊन.
मग घेऊया. कणकवली मार्केट बघा कसा आहे बघा.
पहिली मजा नाही. पहिला जो मार्केट होता ना, पब्लिक कमी ना हो.
हा,
ह्या मुंबई सारखं झाला.
हो, या मुंबईत पब्लिक जास्त.
हे पेडणेकर दुकान ते ना तुझ्या माझ्या ना.
हा
आपण हरे पेठ भात येतात.
हा, ते पेडणेकरची ब्रांच ओपन होत ना देवगडला.
हा म्हणत घालूचा होता ना सगळा, म्हणून चिंचे घातले.
तुळशी लग्नाची तयारी चालू आहे. लाइटिंग केलेली आहे. या साईडला रांगोळी काढली आहे, रांगोळी काढली आहे.
कुठलं?
माझा मोबाईल फिरवले मी.
काय माहिती. तो बसा या कोणता तो पप्पा.
का हो? मोबाईल
मस्त मस्त
कसं वाटतंय यांना?
मस्त.
मम्मी तुला फटाके फटाके
इकडे सासू सुना आता तुळशीला साडी घालतायत.
थांब जरा आधी काय करू नको.
हे बघा,
हा ना, थांबा जरा अजून.
जरा वरती साडी केलेली आहे.
बघा कसं काय ते. हे बघा,
थांबा जरा पहिला. चढा ना.
लावलं.
तुळशी या लग्नात साडी घालतायत तुळशीला.
इकडे बांधू, पाठीमागे बांधू, दिसणार सगळं.
हा कसं?
मी बांधते.
थांबा, मी पकडते. तू आतमधनं बांधलं ना का? नाही ना? असं ते.
हम्म. पिन बांध.
एक दात तुटलं तुझी, एक दात तुटलं माझा येऊ द्या.
मग तुझे आहेत आहेत आहेत, छान आहेत तुझे.
हा
हे माझा तुटला.
हा,
आता आई साडी खाली करा तुमची. असे ते.
पुढे बघ पाठीमागे.
हां, असं हे पदर हे करा
होय, ती कोणी दिली आणि फुगडी आमची नाही.
ते जामसण करा. असं एक पिन.
होय, तर एक पिन झालं.
असं ना गं बेबी.
हम्म.
आता शूटिंग आहे.
हम्म.
बस थांब.
तुळशीसाठी साडी नेसवायचं काम चालू आहे.
धर पिन.
हा तुळशी विवाह असल्यामुळे सर्व कोकणामध्ये कसे तुळशीचे तुळस विवाह कसे करतात ते बघा.
कोण लागले? होय तशी,
सासू सुनांचा चालू आहे कार्यक्रम. तुळशीला साडी घालतायत.
मी फटाके घेतलं. इथं दाखव.
होय तसं.
मी फटाके घेतलो. हे मी फटाके घेतलो.
आणि क्रिशाने काय घेतले दाखवा.
फटाके.
क्रिशाने फटाके घेतलेले आहेत. क्रिशांक फटाके लावणार आहे.
आणि मम्मी काम करते, मम्मीला
मुकुट हय बांधतो.
हां.
पण
लायटिंग केली आहे, कंदील.
आणि बाय.
कुठे बांध कोणतरी घट बांधलेलं नदी बांधले ना.
आणि याला हळद पिंजर नथ घालाय.
थांब रे, थांब.
हं? हळद पिंजर लाव.
थांब थांब आधी. तीन लाख लावताय अशी नाही.
उलटी लावतो नथ आणि तशी लाव.
हां, कशी लांब.
तीन लावू काय?
हां.
लाईन.
चांगली वाटते.
हं. हळद पिंजर लाव हं. भिजून लावायचं पिंजर. जर त्यालाच बुडवलं असतं बोट.
नाही. कॅमेरा
ते पण अजून घे, हे साडी पुढे घे.
मच्छर.
तुका ब्लाऊज नाही हा.
ब्लाऊज नाही आणलाय मी.
कुंकू आहे चांगला लाव.
हातार गिनी भिजव.
या पैसे
तसंच लाव.
रावाक नको. ही किरमा येते ह्याच्या ऐकलं बल्पांचं.
हम्म.
हे एकदमच जुना होता का मग.
काय ओटी बांधा काही ना ते हयसर अशीच भरूया ना.
आता थंयच भर.
हो.
थंय थंय ठेव.
हो.
सुपारी आणि तांदूळ.
हयसर भरूया ना.
हं.
ते घाल काय तर तुझ्या कुंकू जरा कशी कसं हातात घे, हातात असा घे आणि घाल अशी का कुंकू आणि तांदूळ हाता पडला.
भिजव हातात. काय हल्ल्या ना त्याला आता नाक.
थांब थांब, फटाकेच लावते. काय होय?
कानात बिनातले लावता येतील का बघा.
कसे घालतल?
कान ते सारी एक लावते तर वरती
हं?
सारी.
आमची तुळस कशी सजली आहे नक्की सांगा आम्हाला. साडी
तुळस नाही, नवरी.
नवरी.
नवरी नवरी तुळस नवरी
एक दिवसाची नवरी असते.
तुळस नवरी कशी नटली ती बघा. साडी वगैरे तिला घातली आहे.
हो जरा,
बघ ना.
होय जरा. नक्की एक काय कानातला का
नाही आता जागे नाही. नाही भेटणार.
ती बी पण
आम्ही
क्रिशांकडे क्रिशांकडे काय आहे? चक्री घेतली क्रिशांगने. हां,
काय वाया
पण ती
मी कशी मम्मी कशी फिरवतो बघ.
आता काय चाललंय? पूजांचा कार्यक्रम चालू आहे.
हं, ओटी भरली.
ओटी भरणे, नवरी नवरीची ओटी भरणे कार्यक्रम चालू आहे.
मम्मी चल कुठे नाही कुठे गे कुठे गे. मामी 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 शी मम्मी
थोडं सरळ अशी काय सरळ करू मंगळसूत्र.
काय? तसंच राहता.
जी जे जे
काढला की याकडे मुखवटा घालतात असं. आता हात तेलाचे.
बाबा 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 आई चुकू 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 चुकू
हे का ठेवूया मध्ये ठेवूया साईडला ठेवूया तिकडे.
तळी बिळी तयार करून ठेव.
सगळी तयारी तयार झालेली आहे तळीची वगैरे.
एक अजून एक अजून.
हा, मी व्हिडिओ शूटिंग करतोय.
हां,
मग व्हिडिओ टाकलं की बघतली कसा.
हा
कोकणातली तुळशीची लग्न कशी असतात ही लोक बघणार मग आपली.
माझ्या पुढे हॅट आहे. बाप्पा पण माझ्याकडे हॅट आहे पुढे. ए
हम्म.
अगरबत्ती वगैरे लावा साईडला.
माझ्याकडे हॅट पुढे. ओय माझ्याकडे हॅट आहे पुढे.
मेणबत्ती कधी लावचो?
मध्ये लाव लग्नाच्या आधी.
हा, ते नंतर.
भारी वाटतात ना आता, भारी वाटतात.
हा.
बघा बाप्पा.
मोया.
हा.
ते फ्रीजमधल्या फुलांनी.
होय, तो ते- ते ओटी एक तिच्या नारळ खाली नाही ठेवला.
नारळ होतीच नाही, सुपारीचं होती भरायची असते तिची.
अच्छा, ठीक आहे.
आणि
भाऊ, एवढी पानं कशाकडे आणलं?
पन्नास आणून तुम्ही सांगायचे आता पंचवीस.
हो.
त्या मंगळसूत्रांची होय, मंगळसूत्रांच्या म्हणून तर मी भरून आणले.
हे मावळे. हं?
मला माहिती होतं, बोलले मी घेऊन जाते म्हणून.
मावळे बाबू हे दिसण्यासारखे होत.
ह्याच्यात ठेव ते पाटावर.
याच्या नाही. पाटा.
थांबा, फोटो काढतो.
मग मी काढणार.
सर्व वाडवडिलांचे फोटोला हार वगैरे घालून त्यांचं पूजन केलं आहे.
त्यांची आठवण केली जाते.
घरात त्यांची आठवण केलेली जाते. हे आमचे काका आहे तिकडचे, ही आजी आहे, हे काका आहे तिकडचे. आमची नवरी तुळस नवरी कशी सजवली आम्ही नक्की आम्हाला सांगा कमेंटमध्ये. सकाळी लाइटिंग केलेली.
मार. हेका पण आमच्या आडवडीत हे बांधतात, गोंडे बांधतात.
हम्म ऊसाच्या मी म्हणूनच त्यांना विचारत होते, हय अक्का
हम्म.
गोंडे खंय होत आपल्या.
झाडच लावतो.
होय, झाड लावतो, आमच्या झाड नाही लावत.
हम्म ऊसाच्या पाती हे ऊस हे एवढे एवढेसेच होत पाती.
हम्म, ते लांब पाती नाही, ते असे खाली करून बरोबर.
हम्म
ह्यो बॉम्ब लावूया असं. वास बॉम्ब लावूया. कल इतना मुंबई जाएगा, बॉम्बे.
हा बघा क्रिशांक कसा आपटी बार फोडतोय आणि क्रिशांकचे पप्पा इकडे पाऊस लावताय.
केस मन आहे. हा हा लागलो.
प्याट.
काय वायर नाही ना, नाही बोलतोय.
किशाने कसे कान बंद केलेत बघा.
बघा हे इकडे नाही ना.
बाजूला बाबा.
तो काय
पिपळा नेत्रवती मासूर नदी ख्याता गया गंडकी उरला पूर्ण जले समुद्र सरिता सूर्या सदा.
शुभंगल सावधान. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
पप्पांचा पगार नाही झाला.
लावून संपले.
संपले.
लावून
वाईट मोठो. हा, वाईट मोठो, वाईट मोठो.
कसं माहिती?
तो आता तो आता आम्ही भरोसो होतो सोन्या देवाला तो मोठो हा.
नाही. आपण हे घालतो ना त्याच्या स्वप्नावर वरती घालतो ना आपण त्याच्या स्वप्नावर असं त्याचं म्हणणं आहे. त्याला चार दिवसाचं धुंड होय. मग आता वळवे बसायला ना त्याला.
त्यांना का गेलो?
ए, ए, चला चला पटकन. ए, तुमचा हा.
हाच का तुम्ही? आता गेलेला.
ए, झाला?
सुरू कर चल. युट्यूबला दिसतो.